जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण एक अशा प्रवासाला सुरुवात करणार आहोत जो आपल्याला स्वतःच्या अंतरंगाची ओळख करून देईल. आजचा आपला विषय आहे धम्मपद. या पहिल्या भागात आपण हे जाणून घेणार आहोत की धम्मपद म्हणजे नक्की काय आणि आजच्या या तणावपूर्ण आयुष्यात हे वाचणं इतकं गरजेचं काय आहे. चला तर मग आपण या विषयाच्या अगदी मुळाशी जाऊया आणि सुरुवात नावापासूनच करूया का? धम्मपद. मला वाटतं या दोन शब्दांमध्येच एक खूप गहन अर्थ दडलेला आहे.
अगदी, त्याच्या नावातच सगळं सार आहे.
बरोबर. कारण धम्म हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण इथे त्याचा नेमका अर्थ काय आहे?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे, कारण याच दोन शब्दांमध्ये या ग्रंथाचं संपूर्ण सार आहे. धम्म या शब्दाचे तसे अनेक अर्थ आहेत, जसं की कर्तव्य किंवा निसर्ग.
बर.
पण इथे तथागत बुद्धांच्या शिकवणीनुसार धम्म म्हणजे वैश्विक नियम, अंतिम सत्य किंवा सदाचाराचा तो मार्ग जो दुःखाच्या पलीकडे घेऊन जातो.
अच्छा.
हां, तो नियम आहे ज्यावर संपूर्ण विश्वाची रचना आधारलेली आहे.
म्हणजे हा काही केवळ धार्मिक नियम नाही, तर एक प्रकारचा वैश्विक सिद्धांत आहे, जसा गुरुत्वाकर्षणाचा नियम असतो तसा.
अगदी तसेच. आणि दुसरा शब्द आहे पद. पद म्हणजे पाऊल, मार्ग किंवा शब्द. त्यामुळे धम्मपद याचा एकत्रित अर्थ होतो सत्याकडे नेणारी पाऊलवाट.
सत्याकडे नेणारी पाऊलवाट.
हो, किंवा सत्याचे शब्द. जणू काही तथागत बुद्धांनी ज्या मार्गावरून चालून ज्ञान मिळवलं त्या मार्गावरची ही एक पाऊलखूण आहे जी आपल्याला दिशा दाखवते.
वाह, ही कल्पनाच किती सुंदर आहे. पण हा ग्रंथ नक्की आला कुठून? म्हणजे हे बुद्धांनी लिहिलेली एक सलग शिकवण आहे का, की नंतर संकलित झालीय?
नाही, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. धम्मपद हे बुद्धांनी एकाच वेळी बसून लिहिलेलं पुस्तक नाहीये.
अच्छा.
हो, खरं तर त्रिपिटकातील सुत्तपिटक नावाचा जो दुसरा भाग आहे, त्यात खुद्दक निकाय नावाचा एक संग्रह आहे आणि त्यात धम्मपदाचा समावेश होतो.
हो.
तथागत बुद्धांनी त्यांच्या 45 वर्षांच्या धम्मप्रचार कार्यात वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रसंगांना अनुसरून जे उपदेश दिलेत ना, त्यातील निवडक आणि सर्वोत्तम उपदेशांचा हा संग्रह आहे.
हो, बरोबर. म्हणजे हे एक प्रकारचं बुद्धांच्या शिकवणीचे सार किंवा असं म्हणू शकतो का की ग्रेटेस्ट हिट्स कंपायलेशन?
हो, अगदी तसंच. यात एकूण 26 अध्याय आहेत, ज्यांना पाली भाषेत वग्ग म्हणतात.
वग्ग.
हो, आणि त्यात 423 निवडक गाथा म्हणजेच श्लोक आहेत. आणि ह्या वग्गाची रचना इतकी विचारपूर्वक केली आहे की प्रत्येक वग्ग एका विशिष्ट विषयाला समर्पित आहे.
म्हणजे कसे? काही उदाहरणं देता येतील?
हो, नक्कीच. जसं की क्रोधवग्ग म्हणजे रागावरचा अध्याय, चित्तवग्ग म्हणजे मनावरचा अध्याय, किंवा पंडित वग्ग, जो विद्वानांविषयी आहे.
अच्छा.
त्यामुळे हे केवळ तत्वज्ञान राहत नाही, तर मानवी जीवनासाठी एक प्रॅक्टिकल मॅन्युअल, एक व्यावहारिक मार्गदर्शक बनते.
हे तर खूपच रंजक आहे. म्हणजे जर एखाद्याला राग नियंत्रित करायचा असेल तर तो थेट क्रोधवग्ग वाचू शकतो.
अगदी.
ही रचनाच या ग्रंथाला अधिक उपयुक्त बनवते. पण यामुळे एक प्रश्न मनात येतो. आजच्या या धावपळीच्या आणि तणावाच्या जगात जिथे प्रत्येकाला झटपट उपाय हवे आहेत, तिथे या 2500 वर्षांपूर्वीचा ग्रंथ तो वाचण्याची गरज का आहे? याचा आजच्या जीवनात काय महत्त्व आहे?
याचं उत्तर खरं तर धम्मपदाच्या पहिल्याच वग्गमध्ये मिळतं.
पहिल्याच?
हो, यमकवग्ग नावाचा पहिला अध्याय. त्यातल्या पहिल्याच दोन गाथांमध्ये बुद्ध म्हणतात, मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेष्ठा मनोमया. याचा अर्थ आहे, सर्व गोष्टींची सुरुवात मनातून होते, मनच सर्वश्रेष्ठ आहे, सर्व काही मनोमय आहे. आजचं जग आपल्याला सतत काय सांगतं की आनंद बाहेरच्या गोष्टींमध्ये आहे.
बरोबर.
नवीन गाडीत, मोठ्या घरात किंवा सोशल मीडियावरील लाईक्समध्ये.
अगदी.
पण बुद्ध म्हणतात की तुमच्या सुखाचं आणि दुःखाचं जे उगमस्थान आहे ते तुमच्या आत, तुमच्या मनात आहे.
आणि इथेच तर खरी मेख आहे.
हो.
आपण नेहमी बाहेरच्या जगात बदल शोधत असतो. लोकांना दोष देतो, परिस्थितीला दोष देतो, पण खरी सुरुवात आतून म्हणजे स्वतःच्या मनापासून करायची असते. मला वाटतं आधुनिक मानसशास्त्र जे आहे, म्हणजे कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी CBT, ते सुद्धा याच सिद्धांतावर काम करतं की तुमचे विचारच तुमच्या भावना आणि वर्तनाला आकार देतात.
बरोबर. अगदी बरोबर. म्हणूनच अनेक जण म्हणतात की धम्मपद हे जगातील पहिलं आणि सर्वश्रेष्ठ मानसशास्त्रीय पुस्तक आहे. ते आपल्याला हेच सांगतं की बाहेरची परिस्थिती कदाचित आपल्या नियंत्रणात नसेलही, पण त्या परिस्थितीवर कशी प्रतिक्रिया द्यायची हे पूर्णपणे आपल्या नियंत्रणात आहे आणि हीच शक्ती आपल्याला तणावमुक्त करते.
हो.
धम्मपद आपल्याला रिॲक्ट करण्याऐवजी रिस्पॉन्ड करायला शिकवतं.
रिॲक्ट आणि रिस्पॉन्ड यातला फरक म्हणजे धम्मपदाच्या दृष्टिकोनातून कसा आहे, याबद्दल आणखी थोडं सांगाल?
हो, नक्कीच. समजा कोणीतरी तुमचा अपमान केला.
ठीक आहे.
रिॲक्शन म्हणजे काय की तुम्ही लगेच चिडता, रागावता आणि त्याला प्रत्युत्तर देता. ही एक प्रतिक्षिप्त क्रिया आहे.
स्वाभाविक आहे, तसंच होतं.
हो, पण रिस्पॉन्स म्हणजे तुम्ही एक क्षण थांबता, विचार करता की या अपमानामुळे जी नकारात्मक भावना निर्माण झालीय तिला स्वतःवर हावी होऊ द्यायचं की नाही. तुम्ही शांत राहण्याचा निर्णय घेता. ही एक सजग निवड आहे.
अच्छा.
धम्मपद आपल्याला हीच सजगता, ही प्रज्ञा मिळवायला मदत करतं.
म्हणजे हे केवळ आध्यात्मिक ज्ञान नाहीये, यात रोजच्या जगण्यासाठीचं व्यावहारिक शहाणपण ठासून भरलेलं आहे.
अगदी.
मला आठवतंय, यात एक खूप प्रसिद्ध गाथा आहे, न हि वेरेन वेराणी.
हो, न हि वेरेन वेराणी संबंती धकुदाचन.
अवेरेणच संमंती एस धम्मो सनंतनो.
बरोबर.
अर्थात या जगात वैर कधीही वैराने शांत होत नाही, ते अवैराने म्हणजेच प्रेमानेच शांत होते. हाच सनातन नियम आहे.
आजच्या काळात जिथे सोशल मीडियावर किंवा अगदी कौटुंबिक नात्यांमध्ये लहान सहान गोष्टींवरून द्वेष आणि वैर वाढतं, तिथे हा विचार किती महत्वाचा आहे.
खूप जास्त. पण हे ऐकायला खूप म्हणजे आदर्शवादी वाटतं. जर कोणी आपल्याशी वाईट वागत असेल तर त्याला प्रेमाने उत्तर देणं हे व्यावहारिकदृष्ट्या खूप कठीण आहे. यावर धम्मपदात काही अधिक मार्गदर्शन आहे का?
निश्चितच आहे. धम्मपद केवळ प्रेम करा असं सांगून थांबत नाही. ते त्याच्यामागे एक तर्कशुद्ध विचार देतं. बुद्ध सांगतात की द्वेषाला द्वेषाने उत्तर देणं म्हणजे आगीत तेल ओतल्यासारखं आहे.
बरोबर, आग आणखी भडकणार.
हो, यामुळे द्वेषाचं चक्र वाढतच जातं आणि त्यात दोन्ही बाजू होरपळून निघतात. या उलट जेव्हा तुम्ही द्वेषाच्या बदल्यात शांत राहता किंवा प्रेम दाखवता, तेव्हा तुम्ही ते चक्र तोडता. तुम्ही त्या व्यक्तीच्या द्वेषाला तुमच्या मनात जागाच देत नाही. यामुळे काय होतं की तुम्ही स्वतःच्या मनाची शांती अबाधित राखता.
अच्छा, हे समोरच्या व्यक्तीसाठी नाही तर स्वतःच्या मुक्तीसाठी आहे.
स्वतःच्या मुक्तीसाठी हा दृष्टिकोनच खूप वेगळा आहे.
हो.
म्हणजे दुसऱ्याला बदलण्यापेक्षा स्वतःला सुधारण्यावर लक्ष केंद्रित करायचं.
हो, हेच तर याचं वैशिष्ट्य आहे. धम्मपद आपल्याला आत्मविजयाचं महत्त्व पटवून देतं. एका प्रसिद्ध गाथेत म्हटलं आहे की यो साहस स साहसेन संगामे मानुसे जिने एकम च जेय्यम अत्तानम सवे संगामजुत्तमम.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ आहे, जो रणांगणात हजारो योद्ध्यांना जिंकतो त्यापेक्षा तो श्रेष्ठ आहे जो स्वतःवर, स्वतःच्या मनावर विजय मिळवतो. तोच खरा संग्राम विजयी आहे.
वा, म्हणजे खरा संघर्ष बाहेर नाही, तो आत आहे.
अगदी.
तुम्ही मगाशी प्रज्ञा या शब्दाचा उल्लेख केला होता.
हो.
की धम्मपदाच्या वाचनाने प्रज्ञा प्राप्त होते. तर ही प्रज्ञा म्हणजे नेमकं काय? केवळ योग्य अयोग्य समजणं इतकंच आहे का?
नाही. प्रज्ञा या शब्दाचा अर्थ त्यापेक्षा खूप खोल आहे. ती केवळ नैतिकतेची किंवा काय बरोबर आणि काय चूक याची समज नाही. प्रज्ञा म्हणजे गोष्टी जशा आहेत तशा त्या पाहण्याची क्षमता.
म्हणजे?
म्हणजे प्रत्येक गोष्ट अनित्य आहे, प्रत्येक गोष्टीत दुःख आहे आणि कोणतीही गोष्ट मी किंवा माझी नाही, नॉन सेल्फ, हे सत्य अनुभवणं. आणि जेव्हा ही प्रज्ञा जागृत होते तेव्हा व्यक्ती आसक्ती आणि द्वेषाच्या पलीकडे जाते. तिला खरी मनशांती लाभते.
म्हणजे धम्मपद आपल्याला केवळ एक चांगली व्यक्ती बनायला नाही शिकवत, तर ते आपल्याला मुक्त व्हायला शिकवतं, बंधनातून मुक्त.
नाही, अगदी अचूक शब्द वापरलात. ते आपल्याला आपल्याच विचारांच्या, भावनांच्या आणि सवयींच्या तुरुंगातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवतो. आणि म्हणूनच हा ग्रंथ केवळ बौद्ध धर्मियांपुरता मर्यादित नाही, तो मानवी मनाचं मानसशास्त्र मांडणारा, मानवी वर्तणुकीचा आरसा दाखवणारा एक जागतिक वारसा आहे.
कोणीही कोणत्याही धर्माचा, पंथाचा किंवा देशाचा असो, तो यातील शिकवण आचरणात आणून आपले जीवन अधिक शांत आणि आनंदी करू शकतो.
तर मग या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की धम्मपद हे केवळ देवाऱ्यात ठेवून पूजण्यासाठी नाही.
नाही, अजिबात नाही.
किंवा केवळ वाचून सोडून देण्यासाठी नाही, तर ते प्रत्यक्ष जगण्यासाठी आहे.
हो.
रोजच्या जीवनात लागू करण्यासाठी आहे. स्वतःच्या मनाचे मालक बनण्याचा हा एक मार्ग आहे.
आणि हा प्रवास इथेच थांबत नाही. ही तर फक्त एक ओळख होती.
हो, ही तर सुरुवात आहे.
बरोबर. पुढच्या वेळी आपण आणखी खोलात जाणार आहोत. धम्मपदाच्या त्या पहिल्याच गाथेत बुद्ध म्हणतात, सर्व गोष्टींमध्ये मन प्रधान आहे.
हो.
हे नेमकं कसं? याचा आणि यातील पहिल्या अध्यायातील म्हणजेच यमकवग्ग, ज्याला इंग्रजीत the pairs म्हणतात.
अच्छा, यमकवग्ग.
हो, त्यातील काही विशेष गाथांचा अर्थ आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. हा अध्याय आपल्याला दाखवतो की कसे समान दिसणाऱ्या कृतींचे परिणाम केवळ मनातल्या हेतूमुळे पूर्णपणे भिन्न असू शकतात.
याची उत्सुकता नक्कीच लागून राहील आणि आमचा हा उपक्रम हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. जर तुम्हाला आमचं काम आवडत असेल तर आमच्या चॅनलची मेंबरशिप नक्की जॉईन करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच आम्ही असे संशोधनपर विषय तुमच्यासमोर आणू शकतो. आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धम्माचरणात आणा आणि आनंदी राहा. जय भीम, नमो बुद्धाय.
यावरील कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर खाली दिलेल्या जॉईन बटनवर क्लिक करून प्रज्ञा प्रवाहाची मेंबरशिप नक्की घ्या. तुमचं हे छोटं सहकार्य आम्हाला भविष्यात अजून सखोल विषयांवर काम करण्यासाठी मोठं बळ देईल.